हॅलो, नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, आनंदाचा व आरोग्यदायी जावो. आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आणि दुसऱ्या सोमवाराच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, खूप सारं प्रेमसुद्धा. तर आजच्या सोमवाराच्या पूजेची जी तयारी आहे ती माझी झालेली आहे आणि टाईम झालेला आहे, 8:30 वाजलेले आहेत. आज पूर्ण डिटेलमध्ये तयारी करताना व्हिडिओ तुम्हाला नाही दाखवला, कारण लाईट गेलेली होती, मोबाईल घरी नव्हता, चार्ज करण्यासाठी दुसरीकडे दिलेला होता. तर असं मी काय केलेले आहे, म्हटलं चला लाईट कधी येणार, मोबाईल कधी येणार, त्यापेक्षा आपलं आपलं काम करून टाकू. आणि त्यामुळेच रात्री पण व्हिडिओ तुम्हाला आलेला नाही आहे. तर आज मी पंचामृत वगैरे नाही केलेलं आहे, आज फक्त दुधाचा अभिषेक केलेला आहे आणि पाण्याचा अभिषेक केलेला आहे. बस थोडंसं हळदीचासुद्धा मी अभिषेक केलेला आहे आणि मस्त असं हळदीच्या लेपनाने सुद्धा महादेवाला अभिषेक करावा असं म्हणतात किंवा लेप लावावा असं सुद्धा म्हणतात, मी ऐकलेलं आहे. तर असं म्हटलं चला आज हळदीने सुद्धा अभिषेक घालूया. तसंही लक्ष्मीकारक हळद आहे आणि तिचं सारं महत्त्व आपल्याला माहीत आहे. तर असो इथं काय केलेलं आहे, मी आज रुद्राभिषेक केलेला आहे आणि रुद्राभिषेकाला खूप म्हणजे खूप वेळ लागतो. मला जवळपास 10 वाजले, म्हणजे माझा कम्प्लिटली 1.5 तास गेलेला आहे. मी गेल्या वेळेस केलेला होता, मला माहीत होतं 1.5 तास लागणार आहे, पण मी असं वाचलेलं होतं, ऐकलेलं होतं की अर्ध्या तासातसुद्धा होतो, म्हणून मी डबल एकदा प्रयत्न केला, पण तो काही माझ्याच्यानं झाला नाही. कारण त्यामध्ये काही स्तोत्र, काही हे आहेत ना, खूप अवघड आहेत. मला तर ते वाचायला पण खूप म्हणजे खूप अवघड जातात, कारण ते आपल्याला रोज म्हणायची सवय नसते, वाचायची सवय नसते आणि असं म्हणतात चुकीचं सुद्धा आपण वाचू नये.
आणि ते काही शब्दांचा उच्चारसुद्धा व्यवस्थित होत नाही. तर असो, त्यासाठी थोडंसं दमानी वाचलेलं आहे, पण तरीही पूर्ण शब्द हा त्याचा अर्थ स्पष्ट होतच नव्हता. जसं एक एक अक्षर मी वाचलेलं आहे. तर असो, 1-1.5 तास मला त्याच्यात गेलेला आहे. आणि मी सर्वप्रथम आपला जो अभिषेक आहे तो करून घेतला आणि नंतर काय केलेलं आहे, गळती लावलेली आहे. असं म्हणतात अभिषेक हा आपण रुद्राभिषेक ज्यावेळेस करतो त्यावेळेस अभिषेक हा संत गतीने हळूहळू चाललेला असावा, कारण त्यावरती आपला सगळं रुद्र अभिषेकाचं वाचन होईपर्यंत ते सर्व काय हळूहळू त्यावरती अभिषेक हा व्हायला हवा.
गिरिजापती भवानी शंकर नमो, गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो, शिवशंकर शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो. हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. ओम नमः शिवाय. श्री स्वामी समर्थ.
त्यामध्ये स्तोत्र, महिम्न, अथर्व शीर्षक आणि शिवनामावली, शिवसुक्तम, पुरुषसुक्तम, त्याचबरोबर शिवमहिम्न आणि गणपती अथर्व शीर्षक असे खूप सारं त्यामध्ये आहे. ती सर्व यादी बघून मी अगोदर ठेवली होती आणि तेवढं जे आपलं नित्यसेवा पुस्तक आहे त्यामध्ये सर्व दिलेलं आहे, तर मी ते सर्व बघून वाचलेलं आहे. असं मी मोबाईलमध्ये लावलं असता तर झालं असता अर्ध्या पाऊण तासात, पण आपल्या मुखातून निघणं आपल्यालासुद्धा त्याचं थोडंसं वाचनाचा थोडासा वेगळाच काही आनंद असतो आणि तो आपल्याला कळतो. जसं ऐकण्यात आपण पूर्ण चित्त लावत नाही तसं आपण वाचण्यात थोडंसं पूर्ण एकाग्र चित्त लावतो. आणि त्याचबरोबर गेल्या वेळेस केला होता मी बिल्वपत्र अभिषेक. मला काही माहीत नव्हतं बिल्वपत्र अभिषेक वगैरे करतात, पण मला छान वाटलं तसं पान ठेवून मी बघितला होता. आपल्या ज्या मेघना कोळी ज्या आहेत त्यांचा अभिषेक मी बघितलेला होता. तो बिल्वपत्रच अभिषेक असतो असं मला काही माहीत नव्हतं, पण मी तो केलेला आहे. मला पण छान वाटलं खरंच. देवाचा थोडासा शृंगार सहित आपण ज्यावेळेस करतो ना त्यावेळेस आपलं मन भरून येतं आणि खरंच वाटतं देवाची दृष्ट काढावा. मला देवाची दृष्ट काढावी यामागे थोडंसं नवल वाटायचं, पण खरंच आपण ज्यावेळेस मनोभावे करतो, ज्यावेळेस निरीक्षण करून पाहतो त्यावेळेस खरंच असतं की देवाचीसुद्धा दृष्ट काढावी. आणि जसं आपण आपल्या ह्याच्यामध्ये माया वगैरे करतो ना तशी करावी असं आपण ज्यावेळेस मनातून करतो ना त्यावेळेस वाटतं बघा. तुम्ही नक्की करून बघा, ह्याचा अनुभव तुम्हीसुद्धा नक्की घ्या आणि आल्यास मला पण सांगा. तर असं इथं माझी पूजा वगैरे झालेली आहे. खरंच आज माझ्या पूजेला बेलपत्र नव्हते, पण काय केलेलं आहे मी 108 तांदूळ वाहिलेले आहेत. अखंड तांदळालासुद्धा खूप सारं महत्त्व आहे आणि एखादं बेलपत्र मला भेटलं असतं, पण मंदिरात जाऊन आणावं लागलं असतं आणि मंदिरात जाऊन आणायला ह्यांची इच्छा नव्हती आणि मी काही गेले नाही आहे. असो, बाकी आज बेलपत्र वगैरे तोडत नाहीत, जसं की सोमवार, अष्टमी, एकादशी आणि शिवरात्र या दिवशी बेलपत्र तोडत नाहीत. एकादशीच्या दिवशी कुठल्याही झाडाचा पाला तोडत नाहीत किंवा फळ किंवा फुलसुद्धा तोडू नये असं म्हणतात. असो, मी सगळा अभिषेक वगैरे करेपर्यंत प्रतीक्षानं काय केलेलं आहे, साबुदाण्याची खिचडी बनवलेली आहे. मी ज्यावेळेस श्रावणातले सोमवार असतात त्यावेळेस उपवासाला खिचडी वगैरे बनवत नाही. हां, केले तर चिप्स वगैरे करते, पण जास्त करून शक्यतो सोडायच्या उपवासाला हे करण्याची गरज नाही पडत, कारण आपण दुपारी उपवास सोडतो किंवा संध्याकाळी सोडतो तर त्यावेळेस जास्त फराळाची गरज नाही पडत. पण मुलं धरतात, कधी कधी ह्यांनी धरतात, तर मग त्यावेळेस मात्र करावं लागतं, कारण आपल्या स्त्रियांना थोडीफार सवय असते पण पुरुषांना मात्र नसते, त्यासाठी फराळाचं वगैरे करायला हवं. असो, खिचडी जी होती ती प्रतीक्षांना बनवत होती, राहिलेली बाकी होती. म्हटलं असो, तोपर्यंत मी साखरेचाच नैवेद्य दाखवून घेतलेला आहे. आणि ह्यांनी छान असा छोटासा काय आणला होता, धोत्रा आणला होता, एकदम तो पण कोवळा होता, तो पण क्यूटच होता म्हणायचं. असं मी काय केलं, तो हळदीत बुडवला आणि तो वाहिलेला आहे. धोत्र्याचे तुम्हाला 2-3 महत्त्व आहेत ते मी आपल्या गेल्या वर्षीच्या सोमवारामध्ये सांगितलेले आहेत. तसंही तुम्ही शिवपुराणात ऐकत असाल तर नक्की तुम्हालाही माहीत असेल. असो, सगळी पूजा झाल्याच्या नंतर थोडासा व्हिडिओ घेतलेला आहे मी पूजेचा आणि ते आरती वगैरे करून घेतलेली आहे. बरेच जण उभा राहून आरती करतात, उभा राहून आरती केलेली चालते आणि बरेच जण बसूनही करतात. पण मला माहीत नाही खरं किती आहे खोटं किती आहे, पण असं म्हणतात की देवापुढे नमन केलेलं चांगलं असतं आणि नमतंच घ्यावं. त्यासाठी देवापुढे नम्रतेने वाकून ज्यावेळेस आपण आरती करतो, ज्यावेळेस घंटानाद करतो, त्यावेळेस आरती ही खूप पावन होते. तर असो, त्यामुळे वाकूनच आरती करावी असं मी ऐकलेलं आहे, वाचलेलंसुद्धा आहे. तर असो, तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही करा, पण मी बघितलेले आहे म्हणून म्हटलेलं आहे. हां, सगळं झाल्याच्यानंतर तुम्ही थोडंसं व्हिडिओसाठी किंवा फोटोसाठी तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता, कारण आजकाल प्रत्येक गोष्टीला मुहूर्त, फोटोसाठी, साड्यांसाठी सगळे मुहूर्त बघितले जातात आणि त्यानुसार फोटोशूट, व्हिडिओशूट केलेले असतात. तर त्यासाठी मात्र नक्कीच तुम्ही करू शकता, पण जो आपला आदरभाव आहे तो मात्र नम्रतेनेच असावा. असो, आज काही खूप म्हणजे धावपळ झाली, कारण ह्याच्यामध्ये वेळ भरपूर गेला माझा आणि त्याबरोबर लाईट नव्हती, साबुदाण्याची खिचडी पण बनवायची होती, वरतून स्वयंपाक पण बनवायचा होता मला.
तर स्वयंपाक मात्र मी बनवलेला आहे, पण व्हिडिओ मात्र मी शूट वगैरे केला नाही, कारण मला 11 वाजायच्या आत सगळं आवरायचं होतं आणि 10 वाजले होते अभिषेकाला. त्यामुळे मी अर्ध्या पाऊण तासात पटकन वरण भात, चपाती आणि मेथीची भाजी वगैरे आवरून घेतलेली आहे. तर थोडीशी तुम्हाला मेथीच्या भाजीची रेसिपी जी आहे ती शेअर करते. तर असं तुमच्या सोमवाराची पूजा कशी झाली? आणि हो, प्रत्येक सोमवारी श्रावणातल्या सोमवारी काय करतात, शिवमूठ वाहतात. प्रत्येक सोमवारी वेगवेगळी शिवमूठ असते आणि त्या शिवामुठीची कहाणीसुद्धा आहे. तर असं ती कहाणी तुम्ही वाचलेली असेल नसेल मला माहीत नाही, पण खरंच शिवामुठीची कहाणी आहे आणि ती प्रत्येक स्त्रीने वाचावी किंवा एकदा तरी ऐकावी. कारण आज पूर्वीच्या काळी असं म्हणत होते की एक 3 स्त्रिया होत्या घरामध्ये आणि दोघींना मानपान जो होता तो दिला जायचा भरपूर, म्हणजे त्यांचं घरामध्ये हे असायचं, अस्तित्व असायचं आणि एकीला मात्र काहीच मानपान नसायचं. आणि पूर्वी प्रत्येक घरामध्ये एका तरी व्यक्तीला असं असायचंच. तर त्यासाठी तिने हे व्रत केलेलं होतं. ती नेहमी गाईच्या गोट्यामध्ये आणि शेतामध्ये काम करायची. तर तिला असं वाटायचं की मीच काय केलेलं आहे, म्हणून तिनं काय केलं, बाहेरची बाहेर गोट्यातले काम आवरले की तिनं आपले नदीच्या काठी जंगलामध्ये जाऊन ही पूजा केलेली आहे श्रावण महिन्यामध्ये आणि शिवमूठ वाहिलेली आहे प्रत्येक सोमवारी वेगवेगळी. तर त्या शिवमुठीमध्ये तिनं म्हटलेलं आहे की शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वर देवा, नावडती आवडती कर रे देवा. तर असं ही मी खूप लहानपणी आईला वाचून दाखवलेली आहे कहाणी. आत्ताच्या कहाणीमध्ये खूप काही बदल झाले असतील तर मला काही माहीत नाही. तर असो, काही चुकलं असेल तर नक्कीच माफ करा. आणि देवालासुद्धा सांगेन की देवा, खूप घाईघाई मी पूजा केलेली आहे, माझ्या मागे कधीही घाईच असते. तर गेल्या वेळेस केली होती, ब्रह्ममुहूर्तावर केली ती, पण तीसुद्धा घाईतच केली ती, आणि आत्ता केलेली आहे ती पण घाईतच आहे. असो, पण मनातून केलेली आहे. तर चला, भोळी सेवा माझी भोळ्या महादेवाला मानून घे असं म्हणेन. आणि तुम्हालासुद्धा आवडली तर नक्कीच तुम्हीसुद्धा लाईक करा. तर इथे बघा, साधी सोपी जी रेसिपी आहे, काय केलेलं आहे, मी निसून ठेवली होती भाजी आणि प्रतीक्षाला मी चिरायला सांगितली होती. तर तिनं काय केलेलं आहे, चिरता चिरता परातीमध्ये चिरलेली आहे. तर चिरताना तिला खूप जागेवर तिनं त्या पाना, एकतर भाजी सुकली होती आणि सुकलेल्या भाजीवर तिनं चाकू जो आहे तो व्यवस्थित नाही मारलेला, म्हणून ते पानं अजूनच सुकल्यासारखे दिसत आहेत. असो, मी तेलामध्ये काय केलेलं आहे, जिरी मोहरी टाकलेली आहे आणि त्याच तेलामध्ये थोडीशी मुगाची डाळ टाकलेली आहे. मुगाची डाळ आपण ज्या वेळेस तेलात टाकतो त्यावेळेस काय होतं, डाळ ही दाताखाली करकर लागत नाही आणि पटकन मऊसुद्धा होते आणि तशी जरी ठेवली आपण न पाणी टाकता तरी पण ती छान लागते. तर म्हणून मी तेलात घातलेली आहे.
असो, भाजीमध्ये 2 वेळेस धुतलं तरी असं पाणी निघलेलं आहे. ह्या आपल्या चपात्या झालेल्या आहेत. आणि किचनमध्ये कितीही जागा असली तर कमीच पडते आपल्याला. तर असं कुणाकुणाला होतं मला नक्कीच सांगा, कारण स्वयंपाक होईपर्यंत माझा तर किचनवर भरपूर राडा होतो. आणि इथे थोडंसं लाल तिखट, हळद आणि शेंगदाण्याचा कूट आणि चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. बस ह्याला आपल्याला एक जीव होईपर्यंत काय करायचं आहे, हलवून घ्यायचं आहे आणि वाफ लागायला ठेवून द्यायचं आहे. सगळी वस्तू जे आहेत त्या आपल्याला दिसायला सुंदर दिसतात, हौस मात्र भरपूर असते, पण त्यांना व्यवस्थित असं काहीच होत नाही आहे. बघा, भाजी हलवायला सुद्धा प्रॉब्लेम होतो, म्हणजे एकदम जसं आपण उलटण्यानं हलवतो ना तितकं मोकळं ह्यानं हलवता येत नाही आपल्याला. आणि पोहे बघा, पोहे हलवताना सुद्धा हे उलटणं काम करत नाही आहे. तर असो, मला वाटतं स्टीलचंच उलटणं आपलं भारी आहे. आम्ही पहिलं लोखंडाचं पण वापरायचो. तर असो, आपली आपली आवड असते, आपण वापरून बघितल्याशिवाय आपल्याला काहीच कळत नाही आहे. तर असो, मग माझ्याकडे घेतलेला आहे मी तो सेट, पण काय होतं ना, एक दोन वस्तू वापरते, बाकीच्या वस्तू तशाच पडून राहतात. तर चला, भाजीला वरतून पाणी टाकायची काहीही गरज नाही आपल्याला, कारण भाजीने अंगचंच पाणी सोडलेलं आहे. कारण ताबडतोब धुतल्यामुळे भाजी वल्ली राहते आणि भाजीला असंही भरपूर पाणी असतं. तर असो, हे बघा, भाजी शिजल्याच्या नंतर अशी झालेली आहे. आणि मुगाची डाळ टाकलेली आहे. मुगाची डाळ मी जास्त करून भाजीपाल्यामध्ये जास्त टाकत असते, कारण मुगाची डाळ खायला पण चांगली असते आणि पित्तनाशकसुद्धा असते, पौष्टिक पण असते. तर त्यासाठी मी अशी मुद्दाम नुसती मुगाची डाळ खात नाही, त्यामुळे कशामध्ये दुसऱ्या वेगवेगळ्या पदार्थामध्ये मी तिचा वापर भरपूर प्रमाणामध्ये करत असते.
एखाद्या वाटी बिटीत घेऊन टाकले बघा.
असो, इथे आपली भाजी झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.